तेवीस मार्च. प्रपंचात भगवंताची नड आहे असे वाटले पाहिजे. प्रत्येक माणसाला आपण सुखी असावे असे वाटते. भगवंताची कृपा आपल्यावर असावी, नामाचे प्रेम आपल्याला यावे असे वाटते. पण हा अनुभव आपल्याला का बरे येत नाही? जगामध्ये पाहताना कोणी मनुष्य सुखी आहे, समाधानी आहे असे आपल्याला का बरे दिसत नाही? अशी अवस्था असायला काय कारण असावे? आपण सर्वजण सदाचाराने वागतो असे आपणास वाटते. भगवंताचे भजन पूजन आपण सर्वजण करतो, पण तरी ते समाधान आपल्याला का बरे मिळत नाही? ते समाधान न मिळायला खरे कारण कोणते असेल तर आम्हाला अजून भगवंताची नड आहे असे वाटत नाही. भगवंत नसेल तर माझे चालणार नाही, माझ्या समाधानाला त्याची अत्यंत गरज आहे असे आपल्याला मनापासून वाटतच नाही. प्रपंचात पैसा अडका असावा, बायका मुले असावीत, शेतीवाडी, नोकरी धंदा, इतर वैभव असावे व त्याबरोबरच भगवंतही असावा असे आपणास वाटते. प्रपंचाची स्थिती कशीही असो, मला भगवंत हवाच असे आम्हास तळमळीने मनापासून वाटत नाही. ही नड, ही भगवंताची गरज आपल्याला कशी निर्माण करता येईल हा मुख्य प्रश्न आहे. आज प्रपंचात आम्हाला समाधान मिळेल या आशेने आम्ही प्रपंच करतो, पण इतका प्रपंच करूनही आम्हाला समाधान किती मिळाले याचा तुम्ही विचार करा. अगदी दूर एका डोंगरावर जाऊन बसा व लहानपणापासून आतापर्यंत केलेल्या खटाटोपात समाधान किती मिळाले याचा आढावा घ्या व निश्चयाने ठरवा की प्रपंचात मला किती सुख मिळाले. आज इतकी वर्षे प्रपंच करूनही तो आम्हा सुख देत नाही हे अनुभवास येऊन सुद्धा तो टाकावा असे आम्हास वाटत नाही. प्रपंचात आम्हाला सुख मिळेल ही आमची कल्पनाच नाहीशी व्हावयास पाहिजे. प्रपंच आम्हा शाश्वत समाधान देऊ शकत नाही हे एकदा निश्चयाने ठरले व हा निश्चय एकदा दृढ झाला म्हणजे मग भगवंताची गरज आम्हाला भासू लागेल व मग त्याच्या प्राप्तीसाठी आम्ही केलेल्या प्रयत्नांचे आड जग, परिस्थिती वगैरे काही येऊ शकणार नाही. भगवंत मला पाहिजेच हे विचाराने ठरविल्यानंतर त्याचे प्रेम आम्हास यावे असे आपल्याला वाटू लागेल व त्याचीच आपणास आज खरी गरज आहे. हे भगवंताचे प्रेम कशाने निर्माण करता येईल? मला वाटते भगवंताचे प्रेम येण्याला एकंदर तीन मार्ग आहेत. त्यापैकी जो जुळेल तो त्याने करावा. पहिला मार्ग म्हणजे संतांची संगती करणे, दुसरा मार्ग म्हणजे सद्विचारांची जोपासना करणे व तिसरा मार्ग म्हणजे अखंड नामस्मरण करणे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. जाणीव जशी सर्व शरीरभर व्यापून असते त्याप्रमाणे भगवंताच्या नामाने प्रपंचाला व्यापून ठेवले पाहिजे. जय श्रीराम.